की कदाचित लोक म्हणतील की अनगरजित लोकांना इथं बसून ह्या ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार नाहीत, इतके आपण सगळेजण अतिशय भावक अंतःकरणानं या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. कालची निवडणूक झाली, राजकारणातली समीकरणे बदलत असतात. 40 वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे जातोय. आमच्या वडिलाचं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होतं. आज आपण ही जी निवडणूक झाली ही विकासावर झाली नाही, तर ते कदाचित भावनेवर झाली असेल असं माझं मत आहे. कारण मोहोळ तालुका हा पूर्वीच्या काळासारखा विचारानं राहिलाय असं मला वाटत नाही. पूर्वी शहाजीराव पाटलांचे आणि बाबुराव पाटलांचे दोन गट असायचे, परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजासमोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे. आता इथं मी गेल्या 8 दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले, अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्याला इथं बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितगुज साधायचं. या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं, राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात. माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई, आमच्या बहिणी आणि मला, आणि त्यांनी सांगितलं की राजन, आजपासून तुला संघर्षाला पुढे जावं लागेल, आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल. आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढे जावं लागेल आणि त्याला जात असताना आपण धैर्याने गेलं पाहिजे. आपण हताश व्हायचं नाहीये. राजकारणामध्ये कुणी ताम्रपट घेऊन आलेलं नसतं. त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून बोलवलं की राजकारणामध्ये असे चढउतार होत असते, आपण हातबल होऊ नका. आता एक कार्यकर्ता रडायला लागला, रडायचं नसते, लढायचं असते. आपण रडायचं नाहीये. हे कोण ताम्रपट घेऊन आलेलं नसतं. त्यामुळं अपयश आलंय ते म्हणत आहे ना, यश आलं हुरावून जायचं नाही, अपयश आलं नाराज व्हायचं नाही. आपण पुन्हा काम करायचं आहे. आपला सरकार आपलं आहे. आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत. कारण अजितदादाजवळ त्यांच्या पेपरला जेवढी किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत नाही कोणाच्या पत्राला किंमत असेल म्हणून. आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा नाही. इथं सांगितलं की कुठं बोकडावर मटणावर मटण आमदार होत किंवा मतं टाकतात, ते त्याचं अनालिसिस वेगळं असतं. म्हणून आपण यशवंत तात्याच्या माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना, म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्या तालुक्यातल्या सत्तेमध्ये असतील, त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत, कारण तो आमचा धर्म आहे. इथं मी 8-10 दिवस अनालिसिस केलं की नेमकं आपण चुकलो कोण. आज इथं अनेकांनी आपले मनोगते व्यक्त केली. मी काय फार राजकारणातला तज्ज्ञ आहे, मला सगळंच राजकारणातलं कळतं अशातला भाग नाही आहे. परंतु गेल्या 8 दिवसामध्ये आता सांगितलं की एवढा विकास केला पण सगळी गावं मायनस गेली म्हणून करता असू शकतं तसं. इथं मी अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला की आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातला एकही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडलेला नाही. हे फॅक्ट आहे. मी म्हणजे माझं ग्रामदैवत आनंद आहे, तुम्हाला.